जय भारत, जय संविधान, नमस्कार. आपण पाहता I B seven news. Akola Paras औष्णिक केंद्र मतलब मेस्को मेस्को जे आहे हे माजी सैनिकांच्या पाल्यांसाठी नोकरीसाठी काम करणारी एक संघटना आहे. राज्य सरकार पुरस्कृत एक संघटना आहे आणि त्या संघटनेच्या ची ही बातमी आहे. पारस येथून पारस या औष्णिक केंद्रामध्ये मेस्कोचे जे काही अधिकारी बसलेले आहेत त्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याचा आरोप राहुल सोनोने, अंत्री मलकापूरचे राहुल सोनोने यांनी केला आहे. तशा प्रकारचं त्यांनी एक तक्रार सुद्धा दिलेली आहे आणि I B seven सोबत बोलताना त्यांनी या संदर्भातली पुष्टी केलेली आहे. एक व्हिडिओ सुद्धा त्यामध्ये व्हायरल झालेला आहे. पैसे घेतानाचा एका अधिकाऱ्याचा व्हिडिओ त्यामधून दिसते की पैसे घेत आहे म्हणून आणि हे पैसे मी मुलींचं दागिने विकून दिले तर त्यांनी काही सांगितलं, त्यांचा आवाज सुद्धा येत आहे. आणि तशा प्रकारची बातमी आम्ही घेतली असता याचं स्पष्टीकरण काय त्या अधिकाऱ्यांकडून घ्यायचं की काय, यासाठी आज मी स्वतः संपादक उत्तम वानखडे यांनी तेथील जे आहेत चव्हाण साहेब, त्या चव्हाण यांना फोन केला आणि त्यांनी फोनवर जे काही स्पष्टीकरण दिलं ते स्पष्टीकरण पण आम्ही आपल्या समोर स्पष्ट सादर करणार आहोत या बातमीमध्ये. ही सविस्तर बातमी आपण पाहू शकता I B seven न्यूजवर.
मेस्कोद्वारे नोकरीचे आमिष, सैनिक पाल्याची लूट. पारस मेस्को गार्डमध्ये नोकरी लावून देण्याची आशा दाखवून एका माजी सैनिकाच्या मुलाची केली पस्तीस ते चाळीस हजार रुपयाची फसवणूक. अकोला अंतिम अंत्री मलकापूर येथील एका माजी सैनिकाच्या मुलाला नोकरी लावून देतो असे म्हणून राहुल सोनवणे या माजी सैनिकाच्या मुलाला व त्याच्या पत्नीकडून तब्बल पस्तीस ते चाळीस हजार रुपयांची फसवणूक केली आहे, अशा प्रकारची तक्रार त्यांनी दिली. औष्णिक विद्युत केंद्र पारस येथे मेस्को सेक्युरिटी गार्डमध्ये नोकरी लावून देतो असे आश्वासन देऊन मेस्को सेक्युरिटी गार्डचे कांबळे व आर टी चव्हाण या दोघांनी राहुल सोनवणे यांना वेगवेगळ्या ठिकाणी बोलावून माझ्याकडून पैसे घेण्यात आले, असा आरोप राहुल सोनवणे यांनी औष्णिक केंद्र विद्युत पारस येथे मेस्को गार्डमध्ये कार्यरत असलेले कांबळे व सुपरवायझर आर टी चव्हाण यांच्यावर केला. या लोकांनी मला बुलढाणा येथे मेस्को सेक्युरिटी गार्डची ट्रेनिंग करायला पाठविले व माझ्याकडून सहा हजार रुपयाची डी डी करायला लावली. मी हे केल्यानंतर सुद्धा मला त्यांनी ड्युटीवर लावले नाही व माझे पैसे सुद्धा परत दिले नाही. मी माझ्या आईच्या व माझ्या बायकोच्या गळ्यातले सोनं मोडून यांना पैसे दिले होते. माझे घरची परिस्थिती खराब असताना सुद्धा मी यांना पैसे दिले. माझी मोठी फसवणूक झाली आहे.
हे मी कोणाला सांगू सुद्धा शकलो नाही. यांनी असे बऱ्याचशा लोकांकडून पैसे घेतलेले आहेत, परंतु कोणी समोर यायला तयार नाही. कोणीतरी आवाज उचलायला पाहिजे व या भ्रष्टाचारी मेस्कोचे गार्ड कांबळे व सुपरवायझर आर टी चव्हाण यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असे त्यांनी I B seven news समोर बोलताना म्हटले आहे.
एक व्यक्ती आहे गणेश तिडके म्हणून, त्यांनी मला अं, कांबळे यांची भेट करून दिली. तर ते बोलत होते की बाबा मी तुम्हाला नोकरीवर लावतो, अं, मेस्कोमध्ये गार्ड म्हणून लावतो.
कोणत्या नोकरीवर?
तर मग मला पण नोकरी म्हटलं म्हणजे कोणाला पण चांगलं वाटते. मी हो म्हटलं त्यांना. तर त्यांनी पहिले तर पैशाची डिमांड केली, काहीतरी तुम्हाला खर्च करावा लागेल, तसं काही तुमचं जमत नाही. कारण सर त्यांनी मला पंचेचाळीस हजार रुपये सांगितले होते, पण म्हटलं मी एवढं देऊ शकत नाही.
एक्झॅक्टली किती पैसे सांगितले?
पण ते पस्तीसवरती आले होते. तर माझ्या याच्यात सर टोटल साडे पंच्याहत्तर हजार रुपये खर्च झालेला आहे सर. तर त्यांनी कांबळे सरांनी, तिडकेंनी मला कांबळे सरांकडे नेलं. कांबळे सरांनी मला ते अधिकारी आहेत ते आपले सेक्युरिटी गार्ड चव्हाण साहेब, त्यांचं नाव सांगितलं होतं. त्यांच्या माध्यमातून माझ्याकडून पस्तीस हजार रुपये घेतले सर. आणि दहा हजार रुपये अं, सुरुवातीला घेतले त्यांच्या
सोनं बिनं गहाण ठेवून आम्ही म्हणजे दहा हजाराची पहिले भरती केलेली आहे.
म्हणजे तुम्ही तुमचं स्वतःचं सोनं गहाण ठेवलं होतं.
हो, सोनं गहाण म्हणजे सासूचे कानातले आणि माझे कानातले असे मी सोन्याचे पैसे जमा केले आणि तिथे नेऊन दिले.
नंतर मग त्याला त्यांनी रडू नका. अं, तर नंतर मग त्यांनी काय केलं?
त्यांनी मग त्याच्यावर ॲक्शन चालू केली जसं मग ते थोडं थोडं पैशाची डिमांड चालू झाली.
अच्छा अच्छा, मग टोटल किती दिले आपण?
मी म्हणजे जेव्हापासून मी दिले तेव्हापासून तीस हजार रुपये त्यांना कॅश दिले. पाच हजार यांनी यांच्या त्या सर्टिफिकेटसाठी दिलेले आहेत. हे सर्व सर्टिफिकेट आहेत त्यांचे.
हे पाहू शकता, अ, या ठिकाणी जे आहे अ, एका गरीब अ, महिला, एक गरीब परिवाराला यांच्याकडनं हे साडेसहा हजार रुपयाचं ट्रेनिंग सै अ, महाराष्ट्र सै अ, सैनिक ट्रेनिंग सेंटर बुलढाणा यांच्याकडनं साडेसहा हजार रुपयाचा हा फाडलेला आहे. आणि तिच्या व्यतिरिक्त जी हे आहे तिच्यानंतर डिमांड ड्राफ्ट, हा डिमांड ड्राफ्ट जो आहे हा सुद्धा यांच्याकडनं अ, या परिवाराकडनं सहा हजार रुपये असं काढण्यात आलं आणि हे त्यांना एक ट्रेनिंग देण्यात आलं.
डी डी सहा हजार रुपये.
अशा पद्धतीने या परिवारासोबत माजी सैनिकाच्या मुला मुलासोबत एक फसवणूक केलेली आहे. या ठिकाणी अ, नोकरीची नोकरी देतोय आमुषा दाखवून, आशा देऊन अशा अ, गो गोरगरीब अ, पाल्यांकडनं एक अ, स- साडेपंच्याहत्तर हजार रुपयाचा हा जो आहे फसवणूक केलेली आहे.
आशा आशा.
तिच्यानंतर मग तुम्ही त्यांना काय म्हटले?
मी त्यांना म्हटलं सर आता नोकरीचं काय, ते म्हणत लागून जाईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. नंतर त्यांनी मला मालेगाव नाशिकला पण पाठवलं होतं, दादासाहेब भुसेकडे जा, तुम्ही लेटर घेऊन या.
कशासाठी?
म्हटलं सर पैसे मी तुम्हाला दिले तर त्यांच्याकडे काय जाण्याची गरज. पण ते साहेब हजर नव्हते, सगळी पळापळी चालू होती मागच्या वेळेस ख- आमदार खासदाराचे, त्याच्यामुळे माझं काम झालं नाही. मी ते वा- वापस आलो. माझे तिथे पण पैसे गेले सर.
मग वापस आल्यानंतर मग तुम्हाला नोकरीवर घेतलं का नाही घेतलं?
विनाकारण नाही घेतलं सर. माझी एकच अपेक्षा आहे की
का नाही घेतलं?
कारण ते म्हणत होते भरती कॅन्सल झाली आणि कांबळे तिथून पळून गेला.
पळून गेला.
हां, त्याच्यानंतर सर कोणीच माझे केअर घेतले नाही.
मग तिच्यानंतर काय घडलंय?
मी चव्हाण साहेबाची मदत घेतली. चव्हाण साहेब म्हणून मला याच्यामधलं काहीच माहिती नाही. पण माझे सर I B सेवनला एकच रिक्वेस्ट आहे, अशा लोकांना जेल झालीच पाहिजे सर.
हे पाहू शकता, अशा जे अधिकारी जे आहेत चव्हाण आणि कांबळे या लोकांनी या या लोकांनी एका माजी सैनिकाच्या पाल्यांना नोकरीची आमिष दाखवून त्यांच्याकडनं साडेपंच्याहत्तर हजार रुपयाची फसवणूक केलेली आहे. आता यांना न्याय केव्हा मिळणार हा प्रश्न या लोकांसमोर पडलेला आहे. आणि अशा या फसवणुकीमध्ये भुसे पाटला साहेबांचं सुद्धा नाव यांनी घेतलेलं आहे. बघूया यांना न्याय केव्हा मिळणार. या न्यायासाठी आज हे महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी रतन डोंगरदिवे यांच्यासमोर I B seven news समोर हे आलेले आहेत. बघूया यांना न्याय केव्हा मिळणार. महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी I B seven news Ratan Dongardive, Akola.
Hello.
हा हॅलो,
हॅलो,
नमस्कार साहेब.
नमस्कार.
उत्तम वानखडे बोलतो, संपादक I B seven news.
हा नमस्कार साहेब.
काय नाही, मला तुमच्याकडून ते स्पष्टीकरण पाहिजे. तुमचं एक बातमी आली आहे की मेस्कोमध्ये भ्रष्टाचार होत आहे, तसा एक व्हिडिओ पण माझ्याकडे आला आहे, तर त्यावर तुमचं स्पष्टीकरण वगैरे पाहिजे मला.
साहेब.
राहुल सोनोने यांनी ती तक्रार दिलेली आहे आणि त्यांची बातमी माझ्यापर्यंत पोहोचली.
हं.
हा, तर त्यामध्ये कोणीतरी पैसे घेतानाचा पण व्हिडिओ समोर आला आहे, तर त्या संदर्भात स्पष्टीकरण कोण आहेत ते?
तर ते साहेब आम्हाला तर काही माहित नाही कोण पैसे घेतले काय घेतले तर.
बरं,
हं, हं.
तो व्हिडिओ सामने आला, समोर आला आहे आणि त्यांनी तशी मुलाखत पण दिली आहे, त्यामध्ये तुमचे दोघांचे नावं घेतले त्यांनी.
हो ना साहेब, दोघांचे नाव घेतले तर ज्यांनी पैसे दिले तर त्याला त्याला सोबत आणा म्हणा आणि त्या स्पष्टीकरण त्याच्या जोडून घ्या ना.
हम्म हम्म त्याच्याकडून तर घेतलंच ना, पण तुमचं पाहिजे ना, तुमचे नावं घेतले तर, नाहीतर मग म्हणणार.
नाही नाही साहेब साहेब अशी गोष्ट आहे, कोणीही कोणाचं नाव घेईल तर असं थोडी स्पष्टीकरण असते की कोणी नाव घेईल की बा आता तुम्हाला म्हटलं की यांनी पैसे घेतले तर पैसे घेतल्यानं का- काही असं थोडी असतं.
हम्म हम्म
पैसे तर को सारी दुनिया म्हणते की बा यांनी पैसे घेतले याच्यावर माझं असं आहे तसं आहे, असं म्हटलं नाही होत ना. कोण आहे तो व्यक्ती?
नाही, पण मग असं असं कोणी कोणाचं नाव नाही घेत ना.
<clears throat> नाही नाही <clears throat> तो साहेब कोण आहे व्यक्ती तर त्याचं स्पष्टीकरण मा- मला मा- माझ्या पुढे पाहिजे ना की त्यानं म्हणायला पाहिजे ना की मी पैसे कुठं घेतले काय घेतले.
हो,
नाही ना
त्यांनी त्यांनी चॅनलला मुलाखत दिली म्हणून.
साहेब, चॅनलला तर काही मुलाखत देतात साहेब, आहे की नाही?
नाही, काय देतील, कसं काय काही देतील, कोणाचं नाव कसं काय घेतील
कसं काय साहेब, मग मी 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 तुम्हाला स्पष्टीकरण सांगून राहिलो की आम्ही कुठं असा भ्रष्टाचार करतच नाही आणि आम्हाला पैशाची काय गरज आहे साहेब कोणाचं?
असं. तुम्हाला हा तुम्हाला जे काही म्हणायचं आहे तुम्ही म्हणा ना.
माझ्याजवळ शंभर लोक दीडशे लोक इथं काम करतात साहेब.
हम्म हम्म.
इथं जे आहेत त्यांनी स्पष्टीकरण द्या. आता कोणाला का इथं ड्युटी नाही मिळाली, कोणाला जागा नाही मिळाली, काही नाही मिळाली तर काही असे लावून देतात साहेब हे.
बरं बरं.
हा?
हम्म.
आता इथं कसं आहे साहेब, जागा अगर फुला पसला एखादा कोणी आला त्याला आपण काय म्हणतो साहेब की बा थोडस वेट करा, जागा असल्यास तुम्हाला उपलब्ध करून देऊ.
हा. हम्म हम्म.
परंतु तो व्यक्ती काय करते, इथं जे बरेचसे असे जे लोक आहेत साहेब, म्हणजे कोणाला कशाही प्रकारची बदनामी करावं म्हणून, म्हणजे आमच्यातलेही लोक आहेत,
हम्म. हम्म. हम्म हम्म.
तर हे लोक कसं काय आहे की हे काय म्हणतात की अरे असं नाही असं कर, म्हणजे कसं कोणाला बदनाम करावं साहेब.
हम्म हम्म.
या बदनामी करता आता माझ्यापाशी मी इथं परस्पर वीस वर्षापासून साहेब सुरक्षा व्यवस्था आहे, परंतु आजपर्यंत असा कसलाही भ्रष्टाचार नाही झाला.
हम्म हम्म.
इथं जेवढेही कार्यरत असतील
हम्म.
तर त्यांना तरी विचारा की बा असं इथं होते काय.
हम्म.
आता साहेब कोणी बाहेरून व्यक्ती असा बोलत बोलणार आहे जो की त्याच्यासोबत माझी ओळखी पण नाही आहे, आम्ही त्याला अजून बघितलंही नाही आहे.
हम्म.
तो व्यक्ती जर म्हणणार की बा तिथं पारसमध्ये माझ्याकडून पैसे घेतले, हे घेतलं, तर मी या गोष्टीला साहेब एक तर त्या व्यक्तीला समोर माझ्या हे करा
नाही, त्यांचा त्यांचा मी काय म्हणतो, तशा प्रकारचा व्हिडिओ पैसे देत असताना घेत असताना ती व्यक्ती जे राजू सोनवणे, राहुल सोनवणे, हा हा, ती व्यक्ती पैसे देताना आणि तुमचा एक कर्मचारी पैसे घेताना आहे असा व्हिडिओ आलेला आहे.
सर. हा सर, हा साहेब याच्यात कसं होते मी एक सांगतो साहेब.
हम्म.
आता तो राजू सोनवणे आहे की नाही साहेब, राहुल सोनवणे, आता त्या राहुल सोनवणेला मी प्रत्यक्ष बोललेलो आहे साहेब.
राहुल सोनवणे हा. हम्म. बरं.
म्हणजे त्या राहुल सोनवणेला अशी इथलच्याच लोकांनी, तर त्यांनी नावही सांगितले मला, इथलच्या लोकांनी तर षडयंत्र रचलं म्हणत साहेब
हा. कोणते राहुल सोनवणे म्हणत?
राहुल सोनवणे स्वतः.
आणि राहुल सोनवणे षडयंत्र तुम्हाला रचलं म्हणतायत आणि ते यांनीच तर बाईट दिली की मी घरातले दागिने वगैरे मोडून मी त्यांना पैसे दिले आणि माझं काम झालं.
सर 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 तर ते पैसे घेणारे ते लोक दुसरे साहेब, ज्यांनी पैसे घेतले त्याच्याजवळून
अच्छा, आहेत पण ते लोक आहे ना.
जे पैसे, हा साहेब बाहेरचे लोक आहेत ते त्याच्या नातेवाईकातले साहेब,
अच्छा.
त्यांनी पैसे घेतले. तो म्हणे मी त्याच्यावर केस करतो, त्यांच्याजवळ त्याच्या घरी गेला तो पैसे मागायला, तर ते साहेब त्याला द्यायला तयार नाही.
हम्म हम्म. हा, कोणी कांबळे वगैरे आहे म्हणतात तर त्या त्या व्यक्तीचं नाव घेतलं त्यांनी, ते व्यक्ती फोटोत दिसत आहे.
नाही नाही कांबळे वगैरे कांबळे वगैरे यांनी काय केलं साहेब, डीडीचे डीडीला आमच्या इथं कसं आहे साहेब, ते ते डीडी भरतात की नाही साहेब,
हा, सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये.
हा.
तर त्याच्यासोबत जे व्यक्ती होते यांनी त्याला बाहेर बोलवलं, काही बोलू नको, फक्त तू पैसे दे.
हा. हा.
आणि त्या आता मी त्यावेळेला हजर नव्हतो साहेब इथं, मला माहिती नाहीये केस.
हम्म हम्म.
मी जे काही बोलणार तुमचे सत्य बोलणार साहेब.
बरं.
तर त्यावेळेला याने काय केलं की त्याचा ते त्याला म्हणजे फसवणूकसाठी असा एक व्हिडिओ बनवला साहेब त्याचा. त्याला
नाही, बाहेर नाही, हे हे आतमध्ये घेतलेलं आहे. आणि विषय असं पण म्हटलं आहे की तुम्ही त्याचं पैसे मोजून घ्या वगैरे. आणि हा हा हा
नाही नाही सांगतो ना साहेब, मी सांगतो काय झालं. एक आमचाच गार्ड होता त्याच्यात, हे जे पैसे मोजून घेणारा आता जो आमचा इथलाच गार्ड होता की नाही, त्या गार्डना खिशात म्हणतात मोबाईल ठेवलेला होता.
अच्छा. हा हा
आणि मोबाईल ठेवून तो असा म्हणजे त्याचा एक जो भाऊ होता, म्हणजे त्याच्या भावाची वय करीबन बेचाळीस होती, तर त्याच्या भावाला घेतल्या गेलं नाही.
हा हम्म बरं.
त्याच्यानंतर हा एक हा जो व्यक्ती होता याचे डॉक्युमेंट वगैरे सगळं बनवून आपण तिकडे पाठवलं होतं साहेब आता अमरावतीला.
हा हा हम्म
परंतु इथलची जे साईट बंद झालेली आहे, म्हणजे साईटचा चार्ज नाही मिळाला, त्या कारणास्तव काय झालं की आता जो तो कोणी व्यक्ती आहे की नाही साहेब, काय झालं तर त्या कांबळेनं पैसे घेतले, कांबळेनं पैसे घेतले.
हा हम्म
सत्यता मला जसं असं हे यांनी सांगितलं होतं, तर त्या व्यक्तीला मी माझ्याकडे बोलवलं साहेब मी,
हम्म अच्छा.
राहुल सोनवणेला, की का रे भाऊ तुझ्याजवळून मी काही पैसे घ्यायचे काय?
हा हा
साहेब म्हणे हे तुम्हाला फसव्यातच यायनं हे केलं. पैसे माझे जो एक गार्ड होता आणि एक त्याचाच नातेवाईक होता साहेब, त्यांनी घेतले म्हणे माझे पैसे.
हम्म हम्म गार्ड कोण?
हा इथं एक तिडकेचं नाव सांगे साहेब तो,
बर.
आणि एक कोणी त्याचा इंग्रज होता,
हा
त्याने या दोन व्यक्तीला सांगितलं की बा या दोन व्यक्तीनं माझ्याजवळून पैसे घेतले.
म्हणजे राहुल सोनवणेने सांगितलं तुम्हाला?
हो साहेब.
बर.
तर ते म्हणत बा मी जातो त्याच्या घरी ते पैसे घेतो, हे ते त्याच्याची भांडझोडही केली आहे ना, त्याच्या आईजोड गेले.
हम्म
हा तर मग असं करून हे किस्सा होता साहेब. आणि याच्यात कसं होतं की हे एक षडयंत्र त्यानं काय केलं. आता मी साहेब इथं इमानदारी तुम्हाला सत्य सांगतो, मी आजपर्यंत कोणताही व्यक्ती भरती केला या कोणाच्या गाठची मी चहा सुद्धा पित नाही साहेब. मी सत्य
म्हणजे आता मला मला हे माहिती पडलं की जी व्यक्ती पैसे घेत आहे घेताना दिसत आहे व्हिडिओमध्ये ती व्यक्ती कांबळे.
नाही नाही ते मी काय सांगतो साहेब, जे पैसे दिले जसा डीडी आहे की नाही किंवा मला काही माहित नाही, त्यानं काय केलं की तुम्ही बाळापूर मध्येच राहता म्हणून हे डीडीचे पैसे घ्या.
हा हा हा
आणि ते डीडीचे पैसे मोजून देताना त्या व्यक्तीनं काय केलं की ते पैसा आपल्या मोजून घ्यावा, नाही नाही त्यानं तसेच खिशात ठेवले. त्या व्हिडिओचं रूपांतर यानं वेगळं बनवलं साहेब.
बरं बरं.
हो, अगर तुम्ही असाल तर मी एकच
आता तुम्ही जे म्हणताय ना राहुल सोनवणेचा माझ्यासोबत असा बोलला आणि त्या राहुल सोनवणेनंच त्या बाईटमध्ये तुमचं नाव घेतलं, त्यांची पत्नी सुद्धा बोलली, कांबळे यांचं नाव घेतलं, तुमचं नाव घेतलं, म्हणून मी तुम्हाला कॉल केला.
बोलला हो साहेब. त्यांची पत्नी सुद्धा साहेब नाही साहेब, मी तुम्हाला आता किती काय केलं मी हे तुम्हाला सत्यता सांगितली. अगर राहुल सोनवणे माझ्या पुढे तुम्ही त्यांना प्रत्यक्ष घेऊन या साहेब, हे शब्द मी राहुल सोनवण्याच्या बरोबर बोलणार साहेब.
बरं ठीक आहे, तुम्ही दिलेल्या स्पष्टीकरणाबद्दल.
हा साहेब, कारण की माझं कसं आहे की मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो साहेब, कारण आज आज आपण कोणासंग अशी गद्दा माझ्याजवळ जे भरती होतात त्यांच्याजवळ साहेब असे लोक आहात की त्यांची खायची सोय नाही साहेब, सत्यता सांगतो मी.
हं, हं. हा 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 हा
जर त्या माणसाची ते डीडी भरून जर मी त्याच्याजवळून काहीतरी पैसा घेणार तर काय पुरणार साहेब.
हा. हं,
माझ माझी परिस्थिती आजच्या घडीला अशी आहे की माझे सगळं व्यवस्थित आहे साहेब.
हं, हं,
मी एक माजी सैनिक आहो, माझे दोन मुलं आपले व्यवस्थित आपले कार्यरत आहेत.
हं, हा.
मला असं काहीच नाही. मी असं असे काम करत असतो तर एवढ्या वर्षापर्यंत साहेब टिकलो नसतो, कारण चोरी चपाटी हे कधीही लपत नाही साहेब.
बर बरोबर.
हो हो.
ठीक आहे.
तर अशी अशी हे आहे साहेब माझ्यावर, कारण माझ्यावर कसं काय आहे हे आजपासून नाही साहेब, यांनी असे बरेच पण ते सिद्ध कसं होईल की साहेब आपण या धंद्यात पडतच नाही आणि अजूनपर्यंत मी केलं नाही.
हं.
जो कोणी असेल आता माझ्या माझ्यापाशी असे कितीक लोक आहेत साहेब,
ठीक आहे ना.
कोणाही जोडून माझ्या मागे स्पष्टीकरण घ्या तुम्ही साहेब की बा या व्यक्तीनं पैसे घेतले का, म्हणून या व्यक्तीशी पैशाशी बोली झाली का. कधीही मी माझ्याजवळ कोणी असा व्यक्ती येते तर त्यांना स्पष्टीकरण सांगतो की तुमच्याजवळून तुम्ही हे करून घ्या, टेप करून घ्या, हे करून घ्या, पण मला एक पैशाची गरज नाही. तुमचा हा डीडी आहे, तुमचा एवढा आहे, तुमचे कागदपत्र ओके असले तर आम्ही इथून बनवतो, आमच्या हेड ऑफिसला पाठवतो.
हा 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 हा.
हेड ऑफिस मधून त्याची पूर्ण तृप्ती होते, त्याचे कागदपत्र ओके असले तेव्हा ते त्यातून त्याला ते जॉईन करायचं सांगतात साहेब आम्हाला.
हं. ठीक आहे ना, चालते. तुमचं एन एस एल काय?
मला साहेब आर टी चव्हाण.
बरं ठीक.
तर त्यांना
तर ते तुमचं नाव आल्यामुळे मला तुमचं स्पष्टीकरण घेणं गरजेचं होतं.
नाही नाही स्पष्टीकरण आहे, हे शब्द बोललेला साहेब मी तुम्हाला स्पष्टीकरण सांगतो.
हो.
अगर याच्या विपरीत त्याला अगर असेल तर त्याला तुम्ही परस्पर माझ्या असा मुलाखतीत बोलू शकतो साहेब.
हा हा. चालेल चालेल.
हा साहेब,
ठीक आहे, चला, ओके.
धन्यवाद साहेब.